अगदी मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट असे मोदक इथे आपले तयार झालेले आहेत, अगदी कापसासारखे आणि किती सुंदर दिसत आहेत. कळ्याही खूप छान दिसतात. पहिल्याच प्रयत्नात सगळ्यांनाही जमतील. आपण आज इथे रोज फ्लेवर मोदक बनवलेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पाला तर नक्कीच आवडतील. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आज मी ना रोज फ्लेवर उकडीचे मोदक बनवते. त्यासाठी घरचाच नारळ आहे आपला. फोडूया पहिल्यांदा हा नारळ. नारळाची मशीन आहे आमच्याकडे, त्यामुळे मग नारळ काढणं ना इझी होते एकदम. अगदी इझिली असं नारळ कापलं जातं. जास्त जोर पण नाही लावायला लागत, लगेच निघतो. हे बघा असं निघाला. मध्ये दे. नारळ काढून झालाय. आता हे जी टरफल उरली आहेत ना, सुकलेले, थोडी दमट आहेत, चुलीत जाळायला कामा येते, ठेवून देते मी. नारळ मस्त निघालाय, मस्त पाणी आहे आतमध्ये. मस्त नारळ निघालाय, कोवळा कोवळा ग्लासभर पाणी पण निघालं. गोड आहे नारळ ना, एकदम ताजी होते. दीदी, दादू, पाणी पिता का? नारळाचा चव पहिल्यांदा बनवून घेऊया, सॉरी नारळाचं सारण बनवून घेऊ पहिल्यांदा. चम्मच एवढं तूप घेऊ.
नारळाचा चव घालून घेतलाय. आता एक छोटी वाटीभर एवढी साखर घेतले. एवढीच साखर घेतले कारण की आपण रोज सिरप टाकणार आहोत सारणमध्ये आणि ते सुद्धा खूप जास्त गोड असतं, म्हणून एक छोटी वाटी एवढी आपण साखरेची घेऊया. सारण आता इथे आपलं तयार झालंय. आता याच्यात आपण वेलची पूड आणि रोज सिरप टाकून घेऊया. संध्याकाळची वेळ आणि पक्षी किती किलबिलाट करतायत. पोपट आहे पोपट, गेले उडून. एक चम्मच एवढ्या वेलची आणि जायफळची पूड आहे, हे टाकून घेते. ते मी एक वाटीभर एवढं रोज सिरप घेतले, पण एवढं सगळं आपल्याला सारणात नाही टाकायचंय. हा, अर्ध टाकायचं ना अर्ध ठेवून द्यायचं. आपण पीठ मळणार आहोत ना त्यात ऍड करायचंय. थोडं थोडं करून टाकूया गरजेनुसार. हा, रोज सिरपमुळे किती सुंदर असा सुगंध आला आणि कलर सुद्धा खूप छान आलाय ना, मस्त. आता हे सारण ना आपल्याला थोडं कोरडं होईपर्यंत परतत राहायचं आणि मग नंतर आपण गॅस बंद करून घेऊयात. कंटिन्युअसली असं परतत राहा, नाही तर काय होईल, सगळं सारण कढईला खाली चिटकेल. सारण आता इथे आपलं व्यवस्थित मिक्स झालंय. आता गुलाबाच्या पाकळ्या ना मी बारीक बारीक अशा चिरून घेतल्या, त्या टाकून घ्यायच्यात वरतून. हा, त्या सुद्धा मिक्स करूया. सारण इथे ना आता आपलं बऱ्यापैकी असं कोरडं झालंय आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचंय. सारण बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. आता आपण मोदकाची पिठी तयार करूया. आता आपण मोदकाची उकड तयार करून घ्यायची. एक चमचाभर तूप घेतलंय आणि एक वाटीभर दूध घ्यायचंय आणि एक वाटीभर पाणी घ्यायचंय. याच वाटीच्या प्रमाणात मी पाणी सुद्धा घेतले. पाण्याला चांगली उकळी आली ना किंवा नंतर आपण यात पीठ ऍड करायचं. आता दूध पाण्याला चांगली उकळी आली, काय करायचंय, एक वाटीभर पीठ घालून घ्यायचंय. मोदकांचं पीठ आहे हे, तुम्ही बासमती तांदळाचं घेऊ शकता किंवा आंबे मोहरचं वगैरे असं घेऊ शकता. एकदा मी अर्धा वाटीभर एवढं पीठ घेतलंय. पीठ हळूहळू गरजेनुसार टाका.
पीठ व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता काय करायचंय, गॅसचा फ्लेम बंद करायचंय आणि हे पीठ झाकून ठेवून द्यायचंय, म्हणजे व्यवस्थित शिजेल. दोन मिनिटांनी छान वाफ निघाले. आता काय करायचंय, पीठ काढून घ्यायचंय परत. ही छान सॉफ्ट असं तयार झालंय पीठ, मस्त. खूप जास्त गरम आहे. जर कोमट झालं ना की लगेच आपण मळून घेऊया आणि थोडं रोज सिरप आपण यात ऍड करणार आहोत. पीठ आता आपण हात घालू शकतो, एवढं असं कोमट झाले लगेच आपण मळून घ्यायचं हा हे पीठ. त्यात आपण थोडं रोज सिरप ऍड करून घ्यायचंय आणि पुन्हा मळायला सुरुवात करायची. पिठाचा छान असा गोळा इथे तयार झालाय आपला मळून. हे बघा, अगदी सॉफ्ट मळलाय. आता काय करायचं, लगेच मोदक वळायला घेऊयात. आपण आज कळीचे मोदक बनवतोय. एक गोळा काढून घेतलाय, कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचंय, जास्त नाही डीप करायचा. हे बघा, हं? आणि इथे मी पापड बनवायचा साचा घेतला. तुमच्याकडे नसेल ना तरी हाताने पारी केली तरीही चालेल, ठीक आहे. आणि काय होतं, इक्वल अशी पारी तयार होते छान. हे बघा ना, सुंदर पारी तयार झाली. तर काय करायचंय, थोडं हाताला पीठ लावून घ्यायचंय आणि पाकळ्या करायला सुरुवात करायचंय. खूप सोपं आहे पाकळ्या करणं, जास्त काही कठीण नाहीये. हे बघा, असं दुमडत जायचंय, फक्त हाताला जरा पिठाचा हात लावायचा हा, बोटाला. अशा बारीक बारीक अशा पाकळ्या तयार करायच्या. आजकाल तर अशा पाकळ्यांचे मोदकांचे साचे सुद्धा आलेत, पण काय घरात आपण हाताने केलेल्याची चवच वेगळी असते ना. अगदी बारीक पाकळ्या नाही करता आल्या ना तरी काय हरकत नाही, अशा लांब लांब आकारात केल्या तरीही चालतील. जशा तुम्हाला येत असतील तशा करा. देवबाप्पा आपला नैवेद्य मानून घेतोच, आपण कसंही केला तरी, हो ना. सुंदर पाकळ्या तयार होतात. हे बघा, हं? असे लेअर करत जायचंय हळूहळू. ओके, आता ह्या पारीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. आपण इथे मावेल तेवढं सारण भरून घ्या. ओके, आता सगळ्या ज्या पाकळ्या असतात ना एकत्र अशा गोळा करायच्या, अशा अलगद वरती गोल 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 फिरवत राहायचं. हे बघा, अगदी पहिल्याच प्रयत्नात जमतात कळीचे मोदक. खूप सोपे आहेत करायला, एवढे काही कठीण नाही आहेत. हे बघा, असं गोल करून घ्या. हे बघा, अशा बारीक बारीक कळ्या पाडत जायचंय. अगदी बारीक नाही जमल्या ना तरी चालतील. आता हा खड्डा तयार झालाय, याच्यात सारण भरून घ्यायचंय. सारणाची गोळी तयार करून ठेवू शकता किंवा असंच मावेल तेवढं टाकून घेऊ शकता. ठीक आहे, आता याला पॅक करूयात आपण. हं? अगदी पहिल्याच प्रयत्नात आपल्याला हे मोदक जमतात. किती सुंदर झालेत. खालून असं गोल राऊंड द्यायचा आहे, बस मस्तच सुंदर असे कळीचे मोदक इथे आपले तयार झालेत. मी अशा प्रकारे सगळे मोदक तयार करून घेते. हा, इथे आपले सुंदर असे कळीचे मोदक तयार झालेले आहेत. rose flavour किती सुंदर दिसत आहेत ना, आणि बनवायला अगदी कठीण नाहीये, सोपेच आहेत. कोणीही पहिल्या प्रयत्नात सहज बनवू शकतील असे. चला आता आपण हे उकडून घेऊयात. पाणी घेतलंय, थोडं तेल टाकून घ्यायचंय आणि आता ह्या पाणी आणि तेलाच्या मिश्रणात मोदक आपल्याला डीप करून नंतर बॉईल करायला ठेवायचे. ठीक आहे, हे बघा, असं केल्याने काय होतं, तेल असतं ना ते मोदकाला लागतं. आता ठेवून देऊयात. स्टीमरला थोडं तेल लावून घ्यायचं आधी, किंवा केळीचं वगैरे पान असेल ना ते ठेवून घेतलं तरी चालेल. तर मोदक आपण स्टीम करायला ठेवून देऊयात. गॅसचा फ्लेम सध्या तरी मी बारीक ठेवलाय, नंतर फास्ट करूयात. चिटकवून नाही ठेवायचे हा, नाहीतर काय होतं उकडून झाले ना की मग ते एकमेकाला चिटकले जातात. अगदी मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट असे मोदक इथे आपले तयार झालेले आहेत, अगदी कापसासारखे, आणि किती सुंदर दिसतात. कळ्याही खूप छान दिसतात. पहिल्याच प्रयत्नात सगळ्यांनाही जमतील. आपण आज इथे rose flavour modak बनवलेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पाला तर नक्कीच आवडतील.
अगदी सॉफ्ट असा मोदक इथे आपला तयार झालाय. आपण एक खाऊन पाहूया. सुंदर वाटते, मस्तच. पारे सुद्धा अगदी पातळ झाले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रबरासारखं नाही झालंय. हा, किती सुंदर दिसतंय. आपण थोडं टेस्ट करून पाहूया. हम्म. अगदी सॉफ्ट, कापसासारखे सॉफ्ट झालेत मोदक. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी आजची ही रोज फ्लेवर मोदकची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.